केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्याविरोधामध्ये ट्रक चालकांनी संपाचं हत्यार उपसलं आहे. या संपाचा आज दुसरा दिवस आहे. तर देशभरातील बहुतांश ट्रक चालक या संपामध्ये सहभागी झाले आहेत. जोपर्यंत हा पारित केलेला काळा कायदा रद्द केला जात नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही, अशी भूमिका संपकऱ्यांनी घेतली आहे. अशी भूमिका चालकांनी घेतली आहे. नवी मुंबईतील ट्रक चालकांनी त्या कायद्याला विरोध करताना जर अपघातामुळे दहा वर्षांची शिक्षा भोगावी लागणार असेल तर चोरी दरोडा टाकून एक वर्षाची शिक्षा भोगू, हाफ मर्डर करून तीन वर्षाची शिक्षा भोगू, अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया यावेळी चालकांनी व्यक्त केल्या आहेत. जर कायदा रद्द झालाच नाही तर गावाकडे जाऊन शेती करू. जर आमच्याकडे दहा लाख रुपये असते तर आम्ही चालकाची नोकरी केलीच नसती. आमच्या मुलाबाळांना चालकाची नोकरी करण्याची वेळ येऊ नये म्हणून आम्ही चालक म्हणून जनसेवा करत आहोत. त्यामुळं सरकारनं हा पारित केलेला कायदा आमच्यावर अन्यायकारक असून तो तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा आम्हाला पर्यायी मार्ग शोधावा लागेल, अशा प्रकारची ही प्रतिक्रिया यावेळी संपकरी चालकांनी दिली आहे.
काय
मला भावना काय नाही, दुसरा प्रॉब्लेम काय बाईकवाला, मी आज गाडी गाडी चालवतो, मी हे करतोय, उद्या जर कमी जास्त काही रोडवरती बाईकवाला येतं, हे येतं, फोर व्हीलरवाला येतं, टू व्हीलरवाला येतं, धक्का लागला की हे ड्रायव्हरच का गलती, याचा कोण निरुद्ध आहे का नाही काय आहे? सात लाख रुपये आठ लाख रुपये जर भरायचे असेल तर आम्ही तिकडे भाजीपाला इकडे शेती आहे आम्हाला थोडं थोडं ते तिच्याच आम्ही भागून घेतो ना. मग हे आम्हाला एवढं जर करायचं तर मग कशाला आम्ही ड्रायव्हर केले असते आमच्या घरात, मग तिकडे करू. मग सात लाख आठ लाख जर भरायचेच असेल तर एवढे पैसे असेल तर आम्ही करू तिकडं आमचं काय आहे तर मागणी हे कायदा रद्द व्हायला
मग तुमची मागणी काय? का कायदा रद्द करावा?
काला नियम बंद करावा.
हां, हे नको, हे विचित्र आहे एकदम विचित्र, म्हणजे आम्हाला याच्यावरती बोलता येत नाही, पण हे कायदा वापस घेणे.
कायदा लागू नाही दहा वर्ष
मर्डर केल्यावर पण दहा वर्ष.
हां.
काय भावना आहेत आता? म, एक एम, सात लाख रुपये जवळपास दंड आणि सात वर्षाची शिक्षा ठोठावलेली अ, सांगितलेली आहे. काय तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
सर बघा, आता मी ओनली ड्रायव्हर व मदत संघ सामाजिक संस्थेचा रायगड जिल्हा अध्यक्ष आहे राम ढाकणे. तर भावांनो, असा विषय आहे की पब्लिकला मला एवढंच सांगायचं आहे की ड्रायव्हर लोकांना एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीने माननीय अमित अमितजी शहा यांनी आपल्या ड्रायव्हर भावावरती जो कायदा लागू केला आहे की सात वर्षाची सजा, सात लाख रुपये आणि दहा वर्षाचा कारावास, तर हा जो हिट अँड रनचा कायदा आहे, सर्वांनी माझी विनंती आहे की सर्वांनी हा कायदा रद्द करण्यासाठीच लढा द्यायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही हा जे पार्किंगमध्ये बघताय सगळ्या पार्किंगमधल्या गाड्या सर्व आम्ही थांबवलेल्या आहेत. म्हणजे म्हणण्यापेक्षा ड्रायव्हरनी स्वतः थांबवलेल्या आहेत. आम्ही काही कुठं लाठीचार्ज वगैरे केलेला नाही आहे किंवा कोणाला जबरदस्ती केलेली नाही आहे आणि करायचीही नाही आहे. सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने व्यवस्थित ठिकाणी गाड्या थांबवा आणि जो काय आंदोलन, जो काय लढा असेल तो आपले मालक लोक करतील, त्यांचं ज्यावेळेस नुकसान होईल त्यावेळेस. आमचं जे एम पी टीमध्ये ज्यावेळेस अर्थव्यवस्था जी काय आहे ती थांबेल, ज्यांच्यावर ज्यावेळेस लोड येईल त्यावेळेस ते सर्व लढा करतील मोठे मोठे अधिकारी. आपण ड्रायव्हर लोकांना फक्त एक नम्र विनंती आहे की हा जो हिट अँड रनचा कायदा आहे हा रद्द करण्यासाठी अमितजी शहाकडे आपलं एक नम्रतेची विनंती करून त्यांना एवढंच हे करायचं आहे की सगळ्यांनी गाड्या थांबवायच्यात, गाड्या रस्त्यावरती काढायच्या नाही आहेत.
तर माझं गव्हर्नमेंटकडून एकच क्वेश्चन आहे की आम्हाला सात हजार रुपये पगार आहे आणि शंभर रुपये फेरा आहे. याच्या जर दहा लाख रुपये आम्हाला फाईन भरायचा असेल तर मग आम्ही ड्रायव्हिंग करण्यापेक्षा एका चपराशी नोकरी केलेलं बरं आहे. चोरी केलं तर एक वर्ष सजा आहे, हाफ मर्डर केलं तर सहा महिने सजा आहे आणि ड्रायव्हरचा ॲक्सिडेंट झाला तर दहा वर्ष सजा आहे. हे कोणता नियम आहे? हे काला नियम बंद करा पाहिजे. आणि माझा सरकारकडून अजून एक क्वेश्चन आहे की आपण जे आम्ही जे आम्ही एवढं रात्रंदिवस चोवीस घंटे अठ्ठेचाळीस घंटे फोर्टी एट होर्स आम्ही काम करतो, कशामुळे करतो की भारतकडं भारतचा जे आपलं जे आपले पब्लिक आहे, लोकशाही आहे, त्यांना टाईम कोटी टाईम जेवण भेटला पाहिजे, त्यांना काही जे सामान आहे ते भेटलं पाहिजे. जर आम्ही जर गाड्याचं स्ट्राईक केलं, चक्का जाम केलं तर पूर्ण भारत बंद होईल. या भारतामध्ये पहिला तर शेतकरी कमजोर आहे, त्यांना तर काही सुविधा नाही आहे. दोन नंबर ड्रायव्हर आहे. आमच्याकडे कोणी बघितलं काय? आमच्या मागण्या एक ट्वेंटी नाईन म्हणजे एकोणतीस आमच्या मागण्या होत्या, पूर्ण केले का? नाही. तरी पण दुसऱ्यावरती एक दुसरा नियम काढलाय. मग आम्ही जायचं कुठं? आम्हाला आहे कोण? आमचं एक रिक्वेस्ट आहे, आम्ही एवढं रिक्वेस्ट करतो की आमचे जे लेकरं बाळ आहेत ते ड्रायव्हर होऊ नाही पाहिजे, कारण आम्ही खूप ड्रायव्हर आहेत, आमचे लेकरं ड्रायव्हर नाही झाले पाहिजे. आणि तरी पण वरून आम्हाला असं केल्यानंतर मग आम्ही जर स्ट्राईकवरती आलो तर मग गव्हर्नमेंटचा हाल काय होईल हे तर तुम्ही एकदा सांगा. तर आम्ही शासन माझी एक रिक्वेस्ट आहे की आता जे नियम आहे, हे काला नियम आहे, त्यांनी बॅक घेतलं पाहिजे, मागं घेतलं पाहिजे, ही माझी रिक्वेस्ट आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव आहे रवी रामचंद्र गुंजाळकर, मी नांदेड जिल्ह्याचा आहे.
जे आता सरकारने हिट अँड रनची जी केस काढलेली आहे ड्रायव्हर भाव भावांवरती, जर ड्रायव्हर भावाकडून न नकळत जर चुकून ना त्याची चुकी नसताना जर ॲक्सिडेंट झाला आणि पब्लिकनी त्याला जर मारूनच टाकला तर त्या ठिकाणी ड्रायव्हर होऊन पळणार कुठं? आणि ते बोलतात की ड्रायव्हरनी पोलीस स्टेशनला कळवायचं, पण त्या टायमाला जर पब्लिकनी पोलीस स्टेशनपर्यंत जाण्याचा तर वेळ दिला पाहिजे ना, तर ड्रायव्हर ते पोलीस स्टेशनला जाईल, नाही तर कुठलाही ड्रायव्हर पहिला पळायलाच बघेल, कारण की पब्लिकच एवढं मारते की ते मार बघूनच ड्रायव्हर कोण तिकडे थांबत नाही. पहिली गोष्ट ही आहे. आणि दुसऱ्या रस्त्यावरती आम्हाला कुठल्याही अशी सुविधा भेटत नाही. कुठलाही हवालदार येतो, हाणतो, मारतो, लूटमार करतो. रात्री कुठं गाडी जाऊन झोपला त्या गाडीतला माल लुटण्याची आमची भीती असते, कारण की त्या माल लुटला म्हणजे त्या ड्रायव्हरचा पूर्ण पगार संपला, कारण की पगार संपला म्हणजे त्या ड्रायव्हरला कामावून पण काढतात. आमच्या मागण्या ह्याच आहेत की जर ह्या असं जर आमच्या ड्रायव्हर भावांचं छळ होतच असेल, हा कित कुठपर्यंत आम्ही हा छळ सहन करायचा? आतापर्यंत तर आम्ही स सहनच करत आलो, अजून किती सहन करायचं? अजून सरकार आमच्यावरतीच टाकते, मग आम्ही आम्ही हे नाही एवढं सहन करू शकत, म्हणून आम्ही हा बंधन हे करतोय.
नाव काय तुमचं? दहा वर्ष. नाव काय?
मी समीर गायकवाड, सोशल मीडिया अध्यक्ष, ऑनली ड्रायव्हर संघटने.
N T V news, Navi Mumbai Marathi.